नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे रताळाच्या घाऱ्या कशा बनवतात. तर मी ह्याच्यासाठी इथे रताळे घेतले आहेत. हे अर्धा किलो रताळे आहेत. हे मी छान धुवून असे दोन तीन पाण्यातून धुवून उकडून घेतले आहेत. तुम्ही सुद्धा छान उकडून घ्यायचे, तीन चार शिट्ट्या कुकरमध्ये करून घ्यायच्या आहेत. आणि आता ह्याची आपण साल काढून घ्यायची आहे. सर्व साल काढून झाल्यानंतर आपण ह्याला खिसणीने खिसणार आहोत. आणि त्याच्या आधी मी इथे गूळसुद्धा घेतला आहे. अर्धा किलो रताळे आणि त्याच्यासाठी मी अर्धा किलो गूळ असं प्रमाण घेतलं आहे. कुणाला जास्त गोड हवं आहे नको आहे त्याच्यानुसार आपण गूळ घेऊ शकतो. मला जे त्याच प्रमाणात हवं आहे त्याच्यानुसार मी गूळसुद्धा तोच अर्धा किलोच घेतला आहे. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि इकडे माझा गूळसुद्धा खिसून झाला आहे. मी अशा प्रकारे गूळ खिसून घेतला आहे. गूळ खिसून घेतल्याने नाही मग त्याच्यामध्ये गाठी होत नाही, त्यामुळे फी पीठसुद्धा आपल्याला छान प्रकारे मळता येते आणि त्याच्यामध्ये अडकत नाही. तर ह्याच्यावरतीच आपल्याला रताळेसुद्धा खिसून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व मिक्स व्यवस्थित झालं पाहिजे. आता मी ते सर्व पूर्ण रताळे खिसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपली सर्व रताळं खिसून झाले आहेत. बघू शकता छान असा रताळांचा खीससुद्धा झाला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. मी ह्याच्यामध्ये एक वाटी बेसन घालणार आहे. एक वाटीचंच प्रमाण घालायचं आहे अर्धा किलो रताळासाठी. छान घाऱ्या बनतात त्याच्यावर. त्याच्यानंतर मी इथे वेलची पूडसुद्धा घातली आहे. मी दोन चमच वेलची पूड केली होती, थोडीशी साखर घालून मिक्सरला बारीक वाटली होती, ती मी इथे घातली आहे. आणि हे सर्व पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त बेसन, रताळे, गूळ आणि वेलची पूड हे सर्व आपल्याला पहिल्यांदा एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याचा पातळ असा गोळा तयार होतो आणि हे सर्व गोळा मिक्स करून झाल्यानंतर ना आपल्याला मग ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. बघू शकता हे अशा प्रकारे गोळा तयार झाला आहे. आता थोडंसं ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. मीठसुद्धा अवश्य घाला, छान घाऱ्या बनतात, थोडीशी गोड थोडंसं खरट असं छान बनतात. त्याच्यानंतर मी ते मीठ घालून घेतलं आहे आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये गव्हाचे पीठ घालायचं आहे. जोपर्यंत आपला घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून घ्यायचं आहे. जवळ तोपर्यंत घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. आपलं चपाती कशी बनवतो तशा प्रकारे आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता मी कशा प्रकारे केले तुम्ही. आणि आता मी म मस्त असा घटसर असा गोळा तयार करून घेतला आहे. बघू शकता हा मी गोळा करून घेतला आहे. तर आता मी ह्याला अर्ध्या साठ्या अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे. त्याच्याने छान असे फुलके असे बनल्यासारखे मस्त फुलतात, त्यामुळे अर्धा तास आपल्याला ठेवून द्यायचा आहे. अर्ध्या तासानंतर आपण बनवूया.
आता बघू शकता अर्धा तास झाला आहे आणि आपलं पीठसुद्धा मस्त असं छान मऊ मऊ झालं आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला लाटायचं आहे छान छोटे छोटे गोळे करून. आपल्याला छान असे छोटे छोटे गोळे करून लाटून घ्यायचं आहे. मी इथे छान तीन चार असे गोळे करून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. दोन स्टेपमध्ये आपण बनवू शकतो. कोणाला कशी पद्धत आवडते, कोण कशा पद्धतीने बनवतं त्याच्यावरती डिपेंड आहे. मी दोन प्रकारे दाखवणार आहे. मी अशा पण दोन्ही प्रकारे यूज करते, कधी गडबड असेल तर त्याच्यानुसार मी अशी एक गोळा करून घेते आणि त्याला लाटून त्याच्यावरती वाटी ठेवून गोल असा आकार करून घेऊन मग आपण करू शकतो. किंवा अजून एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. असं केल्यानं छान असा आपल्याला गोल आकार येतो. याच्यासाठीच आपल्याला वाटीचा यूज करायचा आहे. जर कोणाला ऑलरेडीच गोल करता येतं त्यांनी करू पण शकता, कारण पण थोडंसं हे पीठ थोडं साईडनं चिरलं जातं म्हणून आपल्याला अशा प्रकारे वाटीचा उपयोग करून गोल छान अशा पारंब्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला मोठा गोळासुद्धा घेऊन आपण करू शकतो.
अशा प्रकारे आपल्याला मंद आचेवरती सर्व लाटून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्हाला असे सर्व माझ्या करून झाले आहेत. कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.